हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आज आपल्यासोबत आहेत devika palshikar, ज्या भारताच्या माजी क्रिकेटपटू आहेत. भारतासाठी त्या एक कसोटी आणि 15 एकदिवसीय सामने खेळलेले आहेत. सध्या त्या Womens Premier League म्हणजे WPLमध्ये खेळणाऱ्या Mumbai Indians संघाबरोबर त्यांच्या कोचिंग स्टाफमध्ये आहेत. पण त्या आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत ह्या Mumbai इंडियन्सच्या MI junior या प्रोग्रामबद्दल, जो शाळेतील मुलामुलींसाठीचा प्रोग्राम आहे. 300हून अधिक शाळा यात सहभागी होतात. त्यांचं याच्याबद्दलचं काय मत आहे, तसेच वुमेन्स क्रिकेटबद्दलचं त्यांचं काय मत आहे, याच्याबद्दल ते आपल्याशी गप्पा मारणार आहेत. जाणून घेऊयात त्यांचं मत.
जास्त वेळ नव्हता आमच्याकडे मागच्या IPLला, पण ऑक्शनच्या वेळेस जी जी टीम आम्ही विचार केला होता की जी आम्हाला पाहिजे, जी बेस्ट फॉर्मेशन बनवू शकेल, ती टीम आम्हाला मिळाली. त्यामुळे आमचं काम थोडंसं तेव्हाच सोपं झालं होतं. त्यामुळे मग रिझल्ट पण त्याप्रमाणे आपल्याला मिळाले. MI junior ज्या वेळेस मुलींना क्रिकेटसाठी प्रोत्साहन देत आहे, ज्या ज्या वयामध्ये मुली आत्ता cricket खेळतायत ना, या वयामध्ये जर त्यांनी cricket खेळून जर आपलं स्किल लेवल चांगली केली, कॉम्पिटिटिव्ह लेवल आपली चांगली केली, तर आपल्याला पुढच्या लेवलसाठी मुली ऑलरेडी तयार मिळणार आहेत. त्यामुळे हा एक इनिशिएटिव्ह खूप चांगला आहे मुलींच्या क्रिकेटसाठी. आधी कधी एवढ्या कमी वयामध्ये मुलींना प्रोत्साहन मिळत नव्हतं. फरक नाही, काही फरक नाही पडत, कारण का आपल्याला ग्राउंड जेव्हा आम्ही तसंही चेन्नास्वामीमध्ये खेळणार आहे किंवा आपण दिल्लीमध्ये जेव्हा खेळणार आहे, तर ग्राउंडच्या मध्ये गेल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये या गोष्टी नसतात की आपण कुठे खेळतोय. It is ball and bat. तर मला नाही वाटत जास्त काही होम ॲडव्हान्टेज नाही आहे, त्याचा काही जास्त फरक पडेल. आत्तापर्यंत मी कोच आणि प्लेयरचा रोल करत होते, पण यावर्षी MIनी मला स्काउटिंगचा एक रोल नवीन दिला. त्यामुळे मी अंडर 19, अंडर 23, इनफॅक्ट एक दोन अंडर 15 पण मॅचेस पाहिल्या. सो नाव ना everybody wants to go for WPL. तर ज्या पद्धतीने मुलींनी त्यांचा गेम चेंज केला आहे, ज्या पद्धतीने अग्रेसिव्ह गेम अडॉप्ट केला आहे, ते बघून मला खरंच खूप नवल वाटलं, खूप चांगलं पण वाटलं. सो हा एक खूप सॉलिड इम्पॅक्ट WPLनी मुलींच्या क्रिकेटवर टाकला आहे. आपल्याकडे जेव्हा खेळाडू येतात WPLसाठी, कॅम्पसाठी, आपण तिथपासनं सुरुवात करतो. अगोदर काय झालं त्याचा इतका जास्त फरक नाही पडत. त्यामुळे ते जे 10 दिवस आम्हाला प्लेयर्सबरोबर मिळतात, त्यावेळेस तो आउटसायडर आहे किंवा आपला आहे या गोष्टी नसतात. ती एक MI team असते. त्यामुळे काम करताना पण आपण त्याच पद्धतीने काम करतो. पण हां, ते लोक जे बाहेरनं फॉरेन प्लेयर्स किंवा फॉरेन कोचेस येतात, ते आपला स्वतःचा एक वेगळा एक्सपिरियन्स घेऊन येतात. तो डेफिनेटली आपल्या डोमेस्टिक प्लेयरना हेल्प करतो.
To grow as a tactical वेमध्ये मी जास्त म्हणेन. तो डेफिनेटली त्यांचा एक्सपिरियन्स प्लेयर्सना हेल्प करतो. डोमेस्टिकमध्ये एवढा कोचिंग स्टाफ मिळत नाही जेवढा आपल्याला WPLमध्ये मिळतो. डोमेस्टिक cricket ला आपल्यालाच बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग सगळं बघावं लागतं आणि तुम्ही मगाशी जसं म्हटलं की फॉरेन प्लेयर्स पण आपल्याकडे असतात, तसं डोमेस्टिकला नसतं. सो ती एक लेवल थोडीशी वेगळी होते. जेव्हा WPLला येतो, प्लेयर्स रेडी असतात खेळण्यासाठी. आपल्याला डोमेस्टिकला प्लेयर्सना थोडं रेडी करावं लागतं. जसं तुम्ही आता म्हटलं 300 टीम्सनी पार्टिसिपेट केलं आहे, तिकडेच कळतं की स्ट्रेट अवे एक 500-600 प्लेयर्सचा बंच रेडी होतो आहे एक नेक्स्ट लेवलला जाण्यासाठी. सो आत्तापासूनच ही जर बेंच स्ट्रेंथ आपल्याकडे असेल तर पुढे इंडियन टीमसाठी किंवा WPLसाठी आपल्याकडे पुष्कळ ऑप्शन्स असणार आहेत. ही एक खूप चांगली गोष्ट आहे.
धन्यवाद देविकाजी, तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल. लवकरच आम्हाला आशा आहे की तुम्ही कट्ट्यावरती निवांत गप्पा मारायला याल, तुमचा cricket चा प्रवास आम्हाला सांगाल. आता मात्र आम्ही थांबतोय, पण तुम्हाला आजचा हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. कुठे कळवाल तर स्पोर्ट्स कट्टाच्या यूट्यूब, Instagram, Facebook, Twitter या कुठल्याही माध्यमावरती एपिसोडच्या खालती कमेंट्स करून कळवा. आत्ता मात्र आम्ही थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.